साताऱ्यातल्या पिंपळवाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तर स्वतःचं हित साधण्यासाठी वेगवेगळ्या जाती धर्मातील समाजांमध्ये फूट निर्माण करण्याचं काम केंद्र केंद्रित लोक करतात, असं वक्तव्य भाषणामध्ये उदयनराजेंनी केलं. आणि अशा गोष्टींना नागरिकांनी बळी पडू नका, बळी पडल्यास भारताचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही, असं मत यावेळी उदयनराजेंनी व्यक्त केलं.
मी मी आणि मी असं म्हणणारे जे लोक आहेत ते कारण नसताना वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये दरार निर्माण करण्याचं काम ते करत आहे. आणि असं जर त्याला जर आपण त्याला बळी पडलो तर तुम्हाला एकच सांगतो, फार काळ हा जो आपला जो भारत देश आहे हा अखंड राहणार नाही, देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही.
Zee twenty-four taas.